चुटू चुटू घरातलं काम आवरलं बघा मंडळी. आणि आज ना गौंडी अर्ध्यावरच सुट्टी केलेली, कोणतं तरी सामान माल संपला हो म्हणून ते अर्ध्यावर घरी गेले. सासरे बुवा मग पप्पा म्हणाले चलो घराला पाणी मारून या, एवढं तडाख्याचं ऊन, त्यात ही चमकी मागं मागं बॉडीगार्ड म्हणून अव अगोदरच काळं झाले, त्यात अजून काळं पडणार आहे. म्हणलं चला, आणि एवढ्या उन्हाच्या तडाख्यात जेवढं पाणी मारलं तेवढं पाणी खेचत होतं अहो. आणि त्यात हवा भुरभुर भुरभुर भुर सुटलेली, डोंगरावर ना आमचं घर, हवा आणि ऊन दोन्ही एकत्र, तोंडाची काय हाल हवा झाले तुम्हाला काय सांगू, अर्ध्यावर दमलो. मग पप्पा म्हणाले चल अर्धं पाणी मी मारतो. पप्पांचं पण काय कंबारटं घायला आलेलं लवकरच, पाणी मारून मारून काय सुखाचं आहे घर बांधायचं म्हटल्यावर. ही बारकी सासू दमवत होती, ते पण म्हणत होतं मला पाणी मारायचं आहे. चुटू चुटू काम करायला हा हालत होतं, हल्लंच पाहिजे, त्याला पण जाण पाहिजे बाबा आपण कुठलं काम करायचं आणि कुठलं नाही. पायपा पकडायच्या म्हणलं हात घायला येतो, त्याला पण थोडंफार दिलं पाणी मारायला, त्याची पण हौस पूर्ण केली. काय करणार, परत मोठा झाला म्हणून मी पण घराला पाणी मारलं होतं. आणि त्यात आमच्या म्हातारी आईला माझ्या आजी सासूला सोडायला जायचं होतं. काय सांगू, नव्वद वर्षाच्या वर आहे, पाक परतोंड खापरतोंड बघितलंय तिनं, नातवंडाचे पण पोरं बघितले, तेवढं वय आहे तरी पण एकटी जाणार होती ती येळगावला एस टीनं. माय तिला एस टीला बसवलं आणि परत घरी आलो. तेवढ्यात माले मसरं घेऊन आली आणि आता लवकरच अंधार बुडूक पडणार होता. पटापट जेवणाला लावलं, मस्तपैकी वरण, मुगाची वरण बनवायचा बेत होता आणि मेथीची भारी. आणि हे कुकर आमचं अर्ध्यातच तुटलेलं आणि काय ते चांदणं टिपूर पडलेलं, पौर्णिमा होती ना, आणि काय ते चांदणं असं ते चंद्र नुसता बल्बासारखा चमकत होता. पटापट जेवण करायला घेतलं, कापायला काय नव्हतं, पोळपाट व माझ्या लग्नातलं तेच कापायला खाली घेतलं. आणि लसण चेचायला पण काय नव्हता, व फुलपत्रानं चेच चेच चेचला त्या लसणाला. म्हटलं पुटू पुटू काम आवरावं, फोडणी बिडणी भाजी बिजी सगळं असं भराभरा आवरलं ना, भूक लागते व काम करून पण. आणि अशी डाळ गारा गरगरीत अशी शिजलेली, आणि काय सांगू तुम्हाला काय ते फोडणी बसली, काय सांगू राव. अहो काय घरात नव्हतंच, जिरं पण संपलेलं, मोहरी पण संपली, कढीपत्ताची चार पानं ती पण सुकलेली, आणि च चार पाच आपली जिरं, तेवढाच तडका दिला, पण लय भारी तडका बसला बघा. फोडणी म्हणजे फोडणीच बसली.
दिसतंय का एवढं वर
वरण बनवत आहे ना?
इकडून ये, इकडून ये, इकडून ये. ह्या साईडने ये. आईला लय जोरात. ह्याला म्हणतात फोडणी, ह्याला म्हणतात फोडणी. बरोबर आहे.
हा.
जाळ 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 आणि धूर एकत्र निघाला पाहिजे. हो काय बसलं झालं. हो तडका टाईप झाले तडका.
हम्म. बरं दाखवा.
माझा मूड असेल तसा, कधी मी मेथीच्या भाजीत मसूरची डाळ टाकते, कधी मी म मुगाची टाकते. आज मी मसूरची डाळ आणि कांदा टाकलेला, कांदा टाकला ना जरा एक्स्ट्रा टेस्ट येते व मग पीठ मळूनच होतं. आता बाकी चपात्या करायच्या होत्या आणि ही भांडी कुठं आपटू वाटत होती काय समजत नाही. इथं दुधाला एवढी शाय येते आणि मुंबईला आपण एवढं महागाचं दूध घेतो त्याला काय शाय येत नाही. आणि काय भारी पिक्चर लागलेला, काय होते सौदामिनी अगोदर कुंकू लाव कुंकू.
मी तुला आता उठून देणार नाही.
अर्धा जीव जेवणात होता, बनवायचं होतं ना, अर्धा जीव त्या पिक्चरमध्ये अडकलेला. मग आले तर आमची पिक्चरमध्ये घुसून बसलेले. जेवण बनवलं आणि मस्तपैकी देवबाप्पाला नैवेद्य दाखवला विठ्ठल रुक्माईला. आणि आमची म्हातारी आई म्हणजे माली आई जाणार होती यात्रेला. अहो रेणुका देवीची कुठे यात्रा होती, गावातल्या बायका सगळ्या गाडी करून चाललेला. मस्तपैकी वायरची पिशवी घेतलेली आणि त्यात टाकलेलं एक स्वेटर आणि एक टावेल आणि काय भारी हिरवीगार साडी नेसलेली, कसली भारी दिसत होती. पटापटा आवरलं, जेवलं तिनं आणि म्हणलं लवकर खायला घेऊन या. आणि हे आमचं गण्या बिना कामाचं शिव्या खातं मध्ये लुडबुड लुडबुड करून. आणि आज म्हातारे पण गेलेली, त्यामुळे घर मोकळं होतं. आणि माली आता दुसऱ्या दिवशी सकाळीच पाठच येणार होती, त्यामुळे पाकच घर मोकळं झालेलं. लई आठवण येत होती राव, करमत नव्हतं घरामध्ये, घर खायला उठलेलं नुसतं.